आणि आज चोवीस तास होऊनही आरोपींना पकडण्यात आलेलं असं दिसत नाही आहेत.
जे भाविक आहे, भाविक लोक आहेत, हे सर्व जर आक्रोश जर यांचा जर वाढला आणि आंदोलन जर चालू झाले तर याला जिम्मेदार प्रशासन राहील.
हरिभक्तपरायण संगीताताई पवार यांची चिंचडगाव येथे दगडाने ठेचून निर्घृण हत्या करण्यात आल्याची घटना शनिवार रोजी सकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास उघडकीस आली होती. या घटनेने वारकरी संप्रदायातून संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. रविवारी सकाळी हरिभक्तपरायण संगीताताई पवार यांचा धूळरोट विधी झाला. चोवीस तास उलटूनही आरोपींना अद्याप अटक झाली नाहीये. यामुळे उपस्थित संतांनी याबाबत संताप व्यक्त करत पोलिसांनी लवकरात लवकर आरोपींना अटक करावी, अन्यथा संतांसह भाविकांनी आंदोलने केली तर याला प्रशासन जबाबदार राहील, असे विधान प्रसंगी बोलत असताना केले आहे.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. देवीला नमस्कार करतो. आपल्या या धर्माचे जे संवाहक आहेत साधू संत महापुरुष, त्या साधू संत महापुरुषावर काल जी काय या ठिकाणी घटना घडली, या ठिकाणी निर्घृण अशी हत्या करण्यात आलेली आहे आणि आज चोवीस तास होऊनही आरोपींना पकडण्यात आलेलं असं दिसत नाही आहेत. आणि त्याच्यामुळे आम्ही सर्व या ठिकाणी एकत्र आलेले साधू संत महापुरुष, आमच्या मनामध्ये खूप असा एक द्वेष निर्माण झालेला आहे, क्रोध निर्माण झालेला आहे. पण आम्ही या घटनेचा सर्वप्रथम निषेध करतोय का आपण चोवीस तास होऊनही आमच्या असं लक्षात येत नाही का आपण आरोपी पकडलेले आहेत म्हणून.
ठिकाणी आमच्या ब्रह्मलीन संगीताताई पवार आणि त्या या ठिकाणी राहत होत्या. एक धार्मिक विकृतीच्या आणि संन्यास्त त्या जीवन जगत होत्या. या झाडाझुडपामध्ये या ठिकाणी या रम्य वातावरणामध्ये त्या बसून आपलं भजन, देवाचं भजन करत होत्या. आणि अशा अवस्थेमध्ये या ठिकाणी त्या रात्री झोपलेल्या असताना रात्री त्यांना दगडांना ठेचून कोणी मारलं आहे तर ही सनातन धर्मावर फार मोठा आघात झालेला आहे. हे आम्ही ऐकल्यापासून आम्ही म्हणजे आमच्या एक असं झालेलं आहे की आम्ही कसं काय करायचं. या एवढा पवित्र आपला हा महाराष्ट्र देश, त्यामध्ये जो एक मराठवाडा, मराठवाड्यामध्ये संभाजीनगर जिल्हा, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वैजापूर तहसील ही संतांची भूमी मानल्या जाते, तपस्व्यांची भूमी मानल्या जाते. गोदावरी किनारा आहे, सराला बेट, इकडं वेरूळ, हे सर्व काही असताना अशी परिस्थिती आणि मंगलमय वातावरण, जिकडं तिकडं हे सारं मंगलमय असं वातावरण. पंढरीची यात्रा चालू आहे, आमचे सर्व वारकरी बंधू पंढरीला चाललेले आहेत, त्यांच्या हातामध्ये झेंडे आहेत, टाळ आहेत, भजन करत आहेत. वैजापूरसारख्या पवित्र ठिकाणी शिवमहापुराणाची कथा होत आहेत.
एवढ्या पवित्र वातावरणामध्ये असताना आणि गेल्या प्रतिपदेपासून चार दिवसापासून गुप्त नवरात्र या ठिकाणी चालू आहेत आणि असा आमच्या ब्रह्मलीन संगीताताई पवार त्या ठिकाणी माताजीची उपासना करत असताना रात अचानक त्यांच्यावरती घात होतो आहे, दगडांना ठेसून त्यांना मारल्या जात आहे. आणि या ठिकाणी जी पोलीस यंत्रणा आहेत, काल या ठिकाणी पोलीस यंत्रणा आली होती, मी त्यांना विनंतीही केली होती की या घटनेचं लवकरात लवकर निर्णय लागला पाहिजेत, मारेकरी समोर आला पाहिजेत आणि त्याला शिक्षा झाली पाहिजेत आणि आमच्या ब्रह्मलीन संगीताताईला हा न्याय मिळाला पाहिजेत. तेव्हा मला मॅडमनं सांगितलं होतं की महाराज आम्हाला काही घंटाचा तुम्ही वेळ द्यावा आणि आम्ही तुमच्यासमोर सर्व काही आणतोय. पण आम्हाला असं वाटतंय आता आम्हाला आमच्या हिशोबाने चोवीस पंचवीस सव्वीस घंटे निघून गेले आहेत. आतापर्यंत आरोपीला पकडलं का नाही पकडलं आम्हाला काहीही माहिती नाही आहे. पण आत्ताच वाघमोडे साहेब विरगाव पोलीस स्टेशन त्यांच्या संग माझी बातचीत झाली, त्यांनी मला सांगितलं आहे की जवळपास नव्वद पंच्याण्णव टक्के महाराज आपण तळागाळापर्यंत पोहोचलेलो आहोत आणि लवकरात लवकर आरोपी जो असेल तो आपल्या समोर येईल. आम्हाला आशा आहेत, आम्ही त्यांच्यावरती शासनावरती पुरा विश्वास आहे, प्रशासनावरती आमचा पूर्ण विश्वास आहे. ते लवकरात लवकर मारेकऱ्याला त्या आरोपीला जो समोर आणतील अशी आमची इच्छा आहे. जर नाही आणलं तर आम्हाला आमच्या पद्धतीनं, आमच्या संन्याशांच्या पद्धतीनं आम्हाला आमचे जे भाविक आहे, भाविक लोक आहेत, हे सर्व जर आक्रोश जर यांचा जर वाढला आणि आंदोलन जर चालू झाले तर याला जिम्मेदार प्रशासन राहील.